नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर या अगोदर तुम्ही असा लाडू कधी ट्राय केलाय का? यामध्ये साखरेचा किंवा गुळाचा किंवा पाकाचा अजिबात वापर केलेला नाहीये. अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी, पटकन रेसिपीला सुरुवात करते.
इथं बघा अर्धा किलो ही खजूर घेतली आणि ह्या खजुराचे ना मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले. तर अडीचशे ग्रॅम बदाम घेतलेले आहे, अडीचशे ग्रॅम काजू घेतलेले आहे. इथं बघा अर्धा किलोला फक्त म्हणजे कमी घेतले, पाव किलो खिसलेलं खोबरं घेतले. इथं अर्धा किलो अक्रोड घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आहे ना इथं पिस्ता घेतलाय, तर तो सुद्धा अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. शंभर ग्रॅम हळवी घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम आहे ना इथं खसखस आहे. आणि या खसखसमध्ये ना मी बघा चार अशा वेलच्या घालून घेतलेल्या आहेत छोट्याशा. आता इथं हे मगज बी घेतलेले तर हे सुद्धा आहे ना शंभर ग्रॅमच घेतलेले. तर सुरुवातीला आहे ना इथं हे सुकं खोबरं की जे मी कधी कधी आहे ना लागतं म्हणून आहे ना अगदी हलकंसं आहे ना भाजून ठेवते. आता हे सुकं खोबरं असं भाजून घेतलं ना तर काय होतं, जे आपण मुलांसाठी लाडू बनवत आहोत ना त्या लाडवाला आहे ना अगदी वास लागत नाही आणि लाडू सुद्धा आहे ना अगदी खरपूस खमंग असा लागतो. आणि खरं तर आहे ना आता तशाही बघा शाळा चालू झालेल्या आहेत आणि मुलांना आहे ना सकाळचा नुसता हा एक लाडू आणि एक ग्लास दूध दिलं ना तरी मुलांचं आहे ना अगदी दुपारच्या सुट्टीपर्यंत तरी आहे ना पोट भरल्यासारखं राहतं. आणि मुलांनाच काय पण ज्या घरामध्ये बघा स्त्रिया काम करतात सकाळच्या उठून किंवा ऑफिसला जाणारे असतील ना तर त्यांनी सुद्धा आहे ना हा एक लाडू खाल्ला ना तरी सुद्धा आहे ना अगदी दुपारपर्यंत आहे ना एनर्जी फील कराल तुम्ही शरीरामध्ये, कारण यामध्ये आहे ना अगदी पौष्टिक अशा वस्तू घातलेल्या आहेत मी. आणि जे कोणी बघा तूप खात नसतील तर आपण हे लाडू आहे ना विदाऊट तुपाचे करणार आहोत. आणि काही वेळेला बघा तुपाचा आहे ना थोडासा वास येतो आणि हे लाडू आहेत ना खावेसे वाटत नाही, मग त्यासाठी आहे ना हा लाडू मी बनवणार आहे ना विदाऊट तुपाचा बनवणार आहे. जर कोणाला तूप आवडत असेल ना तरी तूप घातलं तरी चालेल. आणि यामध्ये ना मी साखर सुद्धा घालणार नाहीये, विदाऊट साखरेचा आणि विदाऊट गुळाचा हा लाडू बनवतोय आपण. तर इथं बघा हे दोन ते तीन मिनिटं आहे ना छान असा कलर डार्क होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा छान असं हे भाजून झालेले, अगदीच करपू द्यायचं नाहीये, हलकसं झालं की हे आता काढून घेऊया एका डिशमध्ये. असं व्यवस्थित एकसारख्या रंगावर भाजून घेतलं. तर यामध्ये ना सुरुवातीला बदाम घालून घेऊया आणि काजू, सॉरी मी बदाम बोलून गेले, तर काजू सुद्धा आहे ना आपल्याला अगदी हलकाशा लो हीटवर आहे ना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कारण अगदीच बघा फास्ट गॅसवर काजू भाजला ना तर तो लगेच करपला जाईल आणि कढई तशी आता खूप गरम आहे, त्यामुळे गाय गॅसची फ्लेम जी होती ना मी ती अगदी लो केलेली आहे.
ते बघा काजू आहेत ना हलकेसे भाजून झालेले आहेत, अगदी डाग पडेपर्यंत मी भाजलेले नाहीये. आता हे काजू आहेत ना हे काढून घेते आणि बघू शकता अगदी हलकेसे डाग पडलेले त्यावर. तर काजूचा काजूमध्ये हलकासा ओलसरपणा असतो ना तो काढून घेतलाय, बाकी जास्त डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले नाहीयेत. आता यामध्ये ना बदाम घालून घेऊया आणि काजू बदाम आणि पिस्ता या तिन्हीचं प्रमाण आहे ना मी एक सारखं ठेवलं होतं. आणि सगळे हे टोटल लाडू आहेत ना बघा यामध्ये आपण काही वस्तू आहेत ना अर्धा किलो तर काही वस्तू पाव किलो घातलेल्या आहेत. तर याचं सगळं टोटल प्रमाण जर सांगायचं झालं ना तर पावणे दोन किलो हे लाडू भरतात. आणि मी आहे ना सुरुवातीला हे लाडू बनवले ना शाळेच्या तर अगदी दोन महिने मला हे लाडू व्यवस्थित जातात आणि मुलं सुद्धा आहे ना खूप आवडीने खातात. तर बघा बदाम सुद्धा आहेत ना हलकेसे भाजून झालेले आहेत, आता हे सुद्धा काढून घेते. तर बघा बदाम भाजलेत कसे ओळखायचे, ते एक बदाम आहे ना असा हातानं तोडून बघायचा. ते बघा अगदी पटकन असा तुटला जातो. आणि तसेही आता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, बदाम पटकन तुटत नाही, तो मऊ पडतो. आता यामध्ये ना हे अक्रोड भाजून घेऊया. आणि अक्रोड बघा तसंही अक्रोडाची बी ही तेल बी आहे, बदाम सुद्धा आहे आणि काजू सुद्धा आहे. तर वाटत असताना सुद्धा आहे ना खूप काळजी घेऊन वाटायचे असतात हे सगळे ड्रायफ्रूट, नाहीतर काय होतं ना त्यातनं तेल रिलीज व्हायला सुरुवात होत असते. म्हणून आहे ना हे सगळे ड्रायफ्रूट्स वाटायचे कसे हे सुद्धा मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आणि खरं तर आहे ना हे लाडू तुम्ही एकदा बनवले ना या पद्धतीनं तर याच पद्धतीने बनवाल, अगदी सोपी आणि झटपट पद्धत आहे हे ड्रायफ्रूट्स लाडू बनवण्याची. आणि अक्रोड बघा तसाही आहे ना मुलांच्या मेंदूचा विकास होण्यासाठी आहे ना खूप फायदेशीर आहे, म्हणून अक्रोड थोडासा जास्त घातला ना तरी चालतं. तर हा बघा अक्रोड सुद्धा चांगला असा भाजून झालेला आहे, हा सुद्धा काढून घेते. यामध्ये ना हा पिस्ता घालून घेऊया आणि पिस्ता सुद्धा आहे ना चांगला असा हलकासा भाजून घ्यायचा, जास्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा नाही. पिस्ता सुद्धा चांगला भाजलाय, हा सुद्धा काढून घेते. आता यामध्ये ना ही शंभर ग्रॅम घेतलेली खसखस घालून घेते. आणि खसखस आहे ना खरं तर आहे ना आपलं जे शरीराची पचन क्षमता जी असते ना त्यासाठी आहे ना खसखस खूप फायदेशीर आहे. आणि खसखस आहे ना अशीही बघा पाण्यामध्ये भिजवून आहे ना रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी तुम्ही याचं सेवन केलं ना तरी सुद्धा आहे ना खूप फायदा पोहोचतो हाडांसाठी.
बघा खसखस सुद्धा आहे ना छान असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घेतली. आणि ही खसखस आहे ना मी बघा गावठी खसखस घेतलेली आहे. जी वेगळी खसखस असते ना, म्हणजे आमच्या गावाकडे तरी आहे ना इलायची खसखस म्हणतात, तर ती आहे ना अगदी पांढरी शुभ्र असते. तर ही थोडीशी आहे ना गावठी खसखस असते, ती थोडीशी काळपट असते. तर ही खसखस भाजून झाली काढून घेते. तर यामध्ये ना ही हळवी पण भाजून घ्यायची आणि हळवी सुद्धा आहे ना छान अशी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. हळवी आहे ना मी बघा पन्नास ते सत्तर ग्रॅम ही हळवी घेतलेली आहे. आणि हळवीचं महत्त्व तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पायाच्या नखापासून ते केसांपर्यंत खूप महत्त्व आहे या हळवीचं. त्यासाठी आहे ना हळवी स्किप करू नका, हळवी आवर्जून घाला तुम्ही. आणि आपण तशीही बघा थंडीमध्ये हे लाडू करतोच, पण पावसाळ्यामध्ये केले ना तर पूर्ण दिवसभर जरी काही खाल्लं नाही ना, एक लाडू जरी खाल्ला ना तरी खूप फायदा पडतो शरीराला. हळवी सुद्धा चांगली भाजली आहे, ही सुद्धा काढून घेते. तर हळवी आहे ना जास्त भाजाय बघा वेळ लागत नाही, हलकासा रंग याचा चेंज झालेला आहे. आता या मगज बिया घालून घेते. तर मगज बी का भाजायची, तर यातून आहे ना थोडासा बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, वास यायला सुरुवात होऊ शकते, म्हणून अगदी हलकेसे भाजून घेणार आहे. त्यांनी खमंग सुद्धा वाढतात, याचा पणा खमंगपणा वाढतो म्हणून घालतीये. तर बघा तडतड तडतड आवाज यायला सुरुवात झाली, या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीलाच आहे ना हे पिस्ता आणि काजू हे असे एकत्र वाटून घ्यायचे. तर मिक्सरचा मोठा भांडे घेतले आणि हे ना अगदी पल्स मोडवर फिरवायचे. जर अगदी बारीक केलं ना तर यातनं तेल रिलीज व्हायला सुरुवात होती, काजू जो असतो तो तेल सोडतो. तर बघा चालू बंद चालू बंद करायचा, परत रिवर्स फिरवायचा. हे असं असलं पाहिजे बघा, अगदीच बारीक नको, नाहीतर मुलं अगदी पीठ म्हणले ना तरी मुलं बघा खायला खूप काचकूचपणा करतात. अजून थोडंसं एकदा फिरवून घेते मी, बस, यापेक्षा जास्त नाही फिरवायचं, कारण आपण जे काजू बदाम घातलेत ना ते मुलांनी चावून खाल्ले आणि त्यांच्या लाळेसोबत आहे ना रक्तामध्ये मिसळले ना तर त्याचा खूप फायदा होतो. आता हे ना या बाउलमध्ये मी काढून घेते. आणि असे ड्रायफ्रुट्स लाडू बघा थोडेसे ना जे ड्रायफ्रुट्स असतात ते लाडवामध्ये दिसले ना तरी सुद्धा लाडू बघायला सुद्धा अगदी आकर्षक वाटतो. त्याचबरोबर हे ह्याचा बदाम आणि अक्रोड. तर अक्रोड थोडेसे जास्त आहेत म्हणून मी कमी क्वांटिटीमध्ये घालणार आहे. आणि परत जसं आपण सुरुवातीला फिरवलं ना सेम तसंच फिरवायचं आहे. आता इथं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हळवी आणि खसखस ही आपल्याला एकत्र वाटायची आणि थोडीशी वेलची. हे थोडं छोटं भांडे म्हणून वा थोडं थोडं वाटून घेते. ते बघा अगदी बारीक सर असं वाटलं गेले, अजिबात आहे ना यामध्ये जाडसरपणा नाहीये आणि असंच वाटलं गेलं पाहिजे. एक तर असं वाटल्यामुळं काय होतं ना की मुलांना कळत सुद्धा नाही आणि सुगंध सुद्धा खूप छान येतो लाडवांचा. आता इथं बघा ह्या मगज बिया बन घेतल्यात मी, ज्या आपण भाजल्या होत्या त्या, आणि त्या सुद्धा आहे ना पल्स मोडवर वाटायच्या आहेत. बस ते बघा, जर पल्स मोडवर वाटलं नसतं ना तर यातनं तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली असती. आता सुकं खोबरं सुद्धा आपल्याला तसंच वाटायचंय. ते बघा अगदीच यातनं तेल नाहीच निघालं पाहिजे, हलकसं जाडसर आहे. ते बघा सगळ्या सगळे ड्रायफ्रुट्स होतेच ना ते चांगले असे वाटून घेतले. आणि मी काय करणार आहे, हाताने याचं आहे ना असं मिक्स करून घेणार. आणि यामध्ये आपण वेलची पूड सुद्धा वाटली आहे ना, त्यांनी खरं सांगते सुगंध खूप छान सुटलाय या ड्रायफ्रुट्स ना. आता आपल्याला आहे ना यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, त्याच्यामुळे ना हे लाडू अजिबात खराब होणार नाहीत. तर साईडला ठेवते. तर आता त्याच कढईमध्ये ना आपल्याला फक्त एक ते दीड चमचा तूप घालायचंय. तूप चांगलं वितळायला लागलं की यामध्ये जो खजूर घेतला होता आपण बारीक फोडी करून तो घालून घ्यायचा. तर मी गोडाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलंय, कारण माझी मुलं जी आहेत ना गोड कमी खातात. आणि हा खजूर आहे ना आपल्याला तुपावर चांगला असा परतून परतून घ्यायचा आहे. बस फक्त सुरुवातीला बघा मी एक ते दीड चमचा तूप घातलेलं, या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये तूप नाही घालायचं. हे बघा तुपावर आहे ना चांगला असा परतून परतून घ्यायचा, म्हणजे काय होतं वाटायला सुद्धा बरा पडतो.
ते बघा चांगलं असं मिक्स करून घेतले. आता हे थंड करते. ते बघा हे पूर्ण असं थंड करून घेतले आणि हाताने ना असं चमच्याने असं त्याला मॅश करून घेतले. आता काय करायचंय, हे जे आपण बनवलं होतं ड्रायफ्रूटचं मिश्रण ते यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचंय, अगदी हाताने घालून घ्यायचंय आणि हे एकसारखं असं मिक्स करत राहायचंय. हे चांगलं असं यामध्येच आहे ना मिक्स झालं पाहिजे, म्हणजे काय होतं लाडवाला आहे ना लाडू वळायला सुद्धा अगदी बरे पडतात आणि आपल्याला साखरेचा किंवा गुळाचा अजिबात पाक करावा लागत नाही. बघा हे चांगलं असं मिक्स करून घेतले आणि ना आता याचे लाडू वळवून घेऊया. तर बघा अगदी बिना पाकाचे बिना तुपाचे हे लाडू अगदी मस्त वळले जातात आणि अगदी आरामात वळले जातात, बघू शकताय तुम्ही, आणि टिकतात सुद्धा चांगले.
तर इथं ना हे असे सगळे लाडू मी करून घेते आणि यांना लाडू बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही या अगोदर जर ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या कुठल्या रेसिपी जास्त पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. आणि ना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्याकडं ड्रायफ्रूट्स रेसिपी दुसरी कुठली असेल ना ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.